पिठलं म्हटलं की थोडीशी गावची आठवण येते आणि पिठलं कोणाला नाही आवडत, पिठलं सगळ्यांनाच आवडतं आणि करताही येतं, पण प्रत्येकाची पद्धत थोडी थोडी वेगळी असते, ती गावांनुसार बदललेली असते. प्रत्येक ठिकाणी वेगळ्या पद्धतीने पिठलं केलं जातं. आणि मी यापूर्वीसुद्धा एक पिठल्याचा प्रकार तुम्हाला दाखवलेला आहे आपल्या चॅनलवरती, त्याला छान रिस्पॉन्स मिळाला म्हणून मग पुन्हा एकदा पिठल्याची रेसिपी केली आहे थोड्या वेगळ्या पद्धतीने. कशी वाटते तुम्हाला रेसिपी ते मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जास्त वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. जसं की मी आधीच्या व्हिडिओतसुद्धा म्हटलेलं, पिठल्याला तेल थोडं जास्त लागतं, तर इथे दोन पळ्या तेल घालून घेतले. त्यानंतरनं त्यामध्ये मोहरी घालायची, मोहरी छान तडतडून द्यायची. त्यानंतरनं इथे लसूण, हिरवी मिरची आणि जिरं ह्या तीन गोष्टी क्रश करून घेतलेल्या आहेत मिक्सरला, म्हणजे खूप जास्त फाईन पेस्ट नाही करायची, थोड्याशा जाडसर ठेवायच्या. तेलावरती अर्धा मिनटं परतून घेतल्यानंतरनं हिंग घालायचे, हिंग घालून पुन्हा अर्धा मिनटं हे परतून द्यायचं. त्यानंतरनं हळद घालायची आणि हे व्यवस्थित छान हळद, हिंग आणि मिरची आपली परतली गेली की त्यामध्ये पाणी घालायचं. एकदा या पद्धतीने पिठलं नक्की करून पहा आणि तुम्हाला वाटेल आता पाणी घालून बेसन पीठ घालायचं म्हणजे झालं पिठलं, तर तसं नाही आहे. काही मध्ये मध्ये टिप्स असतात, त्यानंतरनं करण्याची पद्धत वेगळी असते पूर्णपणे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहत जा. आता इथे मीठ घालून घेतले आणि पाण्याला उकळी काढली आहे. पाणी उकळल्यानंतरनं त्यामध्ये बेसन पीठ ॲड करायचे आणि पटापट सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या. ते सुरुवातीला ह्याच्या गाठी होतात तर लगेच घाबरून जायचं नाही, अरे आता काय करू, पिठलं फसलं की काय आपलं, खूपच मोठ्या मोठ्या गाठी झाल्या वगैरे. सुरुवातीला पीठ टाकलं की गाठी होतात आणि जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चाळणीने सुद्धा चाळून पीठ टाकू शकता, त्याने गाठी कमी होतात, किंवा मग थोडं थोडं पीठ टाकून गाठी फोडत फोडत हळूहळू पीठ टाकत जायचं, तसं केलं तरी चालतं. पण मला आता हा पिठलं करून करून एक सवय झालेली आहे, त्यामुळे नंतर ना मला ह्या गाठी फोडायला काही वाटत नाही. सुरुवातीला मी पीठ टाकून देते आणि नंतर अशा व्यवस्थित हलवून हलवून गाठी फोडून घ्यायच्या, त्या फुटल्या जातात, गाठी राहत नाही. पण शाबूस तांदळापेक्षा सुद्धा लहान लहान अशा गाठी राहतात ज्या त्या खूप छान लागतात खाताना, तसं पिठलं दाणेदार झाल्यावरती. आणि आमच्या घरात तरी दाणेदार पिठलं आवडतं. तर आता हे व्यवस्थित आपल्याला गाठी फोडून घ्यायच्या ते आणि त्यानंतरनं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पिठल्याला कलर खूप सुंदर आला होता पिवळसर, पण माहीत नाही का मोबाईलमुळे की कशामुळे काय माहीत, पण पिठलं इथे थोडंसं काळपट दिसते, पण रिअलमध्ये कलर आपण हळद टाकल्यामुळे तर पिवळाच येणार, तो पिवळा आला होता. पण मध्ये मध्ये का माहिती कॅमेरा जरा साथ देत नाही आहे की काय आता माझ्या. तर असं पिठलं आपलं हे झालेलं आहे, अजून त्याला फायनल टच बाकी आहे. पिठलं आपल्याला शिजवून घेताना झाकण ठेवून तीन चार मिनटं आधी शिजवून घ्यायचं, दोन दोन मिनटाने झाकण काढून ते हलवत राहायचं.
पिठल्याला शिजायला वेळ लागतो बेसन पिठाला, त्यामुळे जरा जास्त वेळ शिजून द्यायचं. कमीत कमी सहा मिनटं तरी पूर्णपणे आपलं पिठलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, कारण की पिठलं पचायला म्हणजे बेसन पीठ जरा जड असतं आणि जर तुम्ही त्याला प्रॉपर शिजवलं नाही तर पोटाला त्रास होतो नंतरनं, त्यामुळे व्यवस्थित शिजवून घ्यायचं. आता इथे पिठलं पूर्णपणे आपलं शिजवून झालं, एक सहा सात मिनटं मी शिजवून घेतले. झाकण ठेवून शिजवायचं. कोथिंबीर घालून छान हलवून घेतले. आता आपण तडका देऊया. तडका पॅनमध्ये इथे लसूण ठेचून घातलेला आहे, मी चिरून घालायचा नाही शक्यतो, आणि मी सालीसहित ठेचून घातला आहे, त्याने खूप छान कमाल अशी टेस्ट येते खरंच. तुम्ही एकदा ट्राय करून पहा. त्यानंतरनं जर लाल मिरच्या असतील तर मध्ये कट करून लाल मिरच्यासुद्धा घालायच्या आणि ही फोडणी वरतून घालायची. जर तुमच्याकडे लाल मिरच्या नसतील तर नाही घातल्यात तरी चालणार आहे. लसणासोबत थोडंसं हिंग घातलं तरी चालतं. मी हिंग घालायला विसरले होते ॲक्च्युली, पण वरतून फोडणी देताना हिंग घाला, खूप छान असं फे फ्लेवर येतो मग त्याचा आणि खूप छान लागतं पिठलं. हा जो आत्ता कलर दिसतोय हा ओरिजिनल कलर आहे पिठल्याचा. खूप छान होतं खरंच, एकदा तरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने. सगळ्यांना आवडणार याची शंभर टक्के गॅरंटी आहे आणि प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने करत असतं. तुम्ही फोडणी घालून पिठ पिठलं कधी केलं आहे का हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असाल तर प्लीज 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 एक सबस्क्राईब नक्की करा माझ्यासाठी. तुमचं एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन, तोपर्यंत बाय.